जय जिनेंद्र सर्वांना, Surekha's Jain Kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत चकली.
आज आपण चकली मूग डाळ आणि गव्हाच्या पिठाची करणार आहोत. त्यासाठी ह्या ग्लासने मी दोन ग्लास मुगाची डाळ घेणार आहे. भांड्यात काढून घ्यायचे. आता पण याच ग्लासने चार ग्लास पाणी घालायचे. कुकरला लावून चार शिट्ट्या घ्यायचे. कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत आपण पुढची तयारी करूया. एक ग्लास डाळीला डाळीला चार ग्लास पीठ घेतलेले आहे. असं दोन ग्लास याला आठ आठ ग्लास पीठ घेतलेलं आहे आपण. हे कुकरच्या चार शिट्ट्या झाल्या तर आता कुकर बंद करून घेऊ. हे पीठ चाळून घेतलेले आहे. आता याला एका कॉपरच्या कॉटनच्या कपड्यामध्ये बांधून घ्यायचं याला. ह्याची उकड काढायची कुकरला लावून. अशा तऱ्हेने याला बांधून घ्यायचे. कुकर थंड झालेलं आहे, आपण हे काढून घेऊया. हे असं घालून शिट्टी काढायची आहे आणि वीस मिनिटं ठेवायचे आहे गॅसवरती, मीडियम गॅसवर. हे डाळीला एकसारखं करून घेऊया तोपर्यंत ते पीठ उकडून घेऊ होईपर्यंत. पुरण वाटायची चाळण आहे, ह्यात घालून ह्यात बारीक करून घ्यायचे ह्याला परत. हे गरम गरम असतानाच करायचे. वीस मिनिटं झालेले आहेत, त्या गॅस बंद करूया. हे करून झाले, चाळून झालेले आहे सगळं व्यवस्थित करून. आता पुढे बघूया आपण काय करायचं ते. करायचं हे काढलेले आहेत, आता गाठी झालेले असतात, असं हे करून फोडून घेऊया. चाळून घ्यायचे आता याला. हे असं मिक्सरमध्ये घालून याला परत बारीक करून घ्यायचे. थोडंसं हळद पीठ टाकू, चवीनुसार मीठ, तिखट, ओवा एक चमचा, जिरे एक चमचा, थोडेसे तीळ, हिंग.
एक दोन चमचे तेल घालायचे गरम करून. हे सगळे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता या, या डाळीमध्येच आपल्याला कणिक मळून घ्यायचे. थोडं थोडं घालून घ्यायचे लागेल तसं. थोडंसं पाणी लागणार आहे, कोमट पाणी घ्यायचंय. हे झालं आपलं कणिक मळून. आता आपण चकल्या करायला घेणार आहोत. सोऱ्या घ्या, सोऱ्यामध्ये भरून घ्या. एका ताटाला तेल लावून घ्या. तेल गरम झालेले आहे, आपण यात सोडून घेऊया. पलटी करून घेऊया. काढून काढून घेऊया त्याला.
हे झाले आपले खमंग खुसखुशीत चकली तयार. तुम्हाला जर आमची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा करायला विसरू नका. लवकरच भेटू नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत जय जिनेंद्र.